आमची आमचं मत स्पष्ट आहे, मराठी हे सगळ्यांना महाराष्ट्रात आलंच पाहिजे, मराठी ही सक्तीची असायलाच पाहिजे. दुसरी भाषा जी महत्त्वाची आहे, जी जागतिक पातळीवर आणि ती आपण पाहिलं असेल अनेक जागतिक मॉडेल, जसं सिंगापूर मॉडेल घेतलं, त्यांची प्रगती का झाली तर त्यांच्या स्वतःच्या मातृभाषेसोबत त्यांनी इंग्लिश देखील शिकवायला सुरू केलं आणि आज जगाचं आर्बिट्रेशन सेंटर असेल, फायनान्शियल सेंटर असेल, एक महत्त्वाचं सेंटर जागतिक स्तरावर सिंगापूर झालं. तसेच आपली mumbai, आपल्याला महाराष्ट्र तेवढाच महत्त्वाचा ह्या देशासाठी आहे. तिसरी भाषा असेल, मग ती हिंदी असेल, दुसरी कुठचीही आपल्या देशातली भाषा असेल, फ्रेंच असेल, स्पॅनिश असेल, वेगळ्या वेगळ्या देशांमधली, ही शिकणे गरजेचं आहे का? वैयक्तिक मत तुम्ही मला विचाराल तर जेवढ्याही भाषा तुम्हाला येतील तेवढं चांगलं असतं, कारण देशात असेल, जगात असेल, तुम्ही कुठेही बघा, व्यवहार करण्यात असेल, प्रगती ज्यांची ज्यांची होते त्यांना अनेक भाषा येतात. आपल्याकडे पण तुम्ही सगळ्यात कठीण जर परीक्षा पाहाल तर ती यू पी एस सीची असते. I S I P S अधिकारी जे त्याच्यातून येतात, कुठच्याही I S I P एसचे बघा तुम्ही, मातृभाषा येते, इंग्लिश येते, हिंदी येते आणि स्थानिक ज्या राज्यात ते कॅडर मिळतं त्यांना ती पण ते शुद्धपणे बोलतात.